नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया सोलापूर बाजार समितीमधील आजचा हा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाणारी सोलापूर बाजार समिती आहे. तर बाजार समिती सोलापूर कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे अडतीस हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटलची. तर आज आवक कमी झालेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर आवक कमी झाल्यामुळे कांदा बाजार भावात वाढ झाली की नाही, चला तर लगेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज चौतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सरासरीच्या तुलनेत दोनशे रुपयांनी आणि जास्तीत जास्त दर दोनशे रुपयांनी वाढ बघायला मिळत आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भावात थोडीशी सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.